इलेक्ट्रिक बोर्डाच्या भोंगळ कारभारामुळे पावसाळ्याच्या दिवसात हवापाणी सुटल्याने तार पडतात, विजेचे तार तुटून पडतात. यांना कंप्लेंट द्यायला गेलो तर हे म्हणतात की आमच्याकडे ते नाही आहे, ते तुम्ही गावातून करून टाका. गावात गेलं तर ते म्हणतात आमचं रिकाम पण नाही, आम्ही कुठून कुठून करा, आम्हाला का पगार आहे, असं म्हणून हे तार ज्या तारा तुटलेल्या असतात जंगलामध्ये बगैतामध्ये दिसत नाही, त्या जंगलामध्ये तार कुठं तुटलेला आहे. अशीच आमची एक बाई अत्यंत गरीब हलाखीच्या परिस्थितीत असणारे कुटुंब, आज ती बाई एकुलती एक एकटीच बाई करता धरता त्या घराची, त्या बाईचा या इलेक्ट्रिक बोर्डाच्या मनमानी कारभारामुळे तिचा जीव गेला.
कुठची घटना आहे?
ही घटना दुर्गादेत येथील आहे. दुर्गादेत शिवारात गट नंबर 101मध्ये शेतात सकाळी बाई कामाला गेली असता तिला तो तुटलेला तार दिसला नाही आणि ते तारचा शाट लागून ती मरण पावली.
शेतात
तरी तिच्या त्या कुटुंबाला तिला एक छोटा मुलगा आहे, त्या मुलाचं काहीतरी आता उदरनिर्वाहासाठी या इलेक्ट्रिक बोर्डाने त्याच्याकडं काहीतरी रोजगार, आर्थिक रोजगार देऊन त्याचं काही हे करावं अशी आमची सर्व गावकऱ्यांची मागणी आहे.